चातुर्मासातील श्रावण महिना हा शंकराचा म्हणजे शिवाची आराधना करण्याचा महिना आहे. परंतु श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगळे आहे. जसे श्रावण श्रावणातील सोमवारी महादेवाची आपण शिवामूठ वाहतो, तसेच शनिवारचे सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. प्रत्येक शनिवारी मारुतीला जाऊन तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण केली जाते. या महिन्यामध्ये अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या हनुमानाची पूजा केली जाते. अश्वत्थ म्हणजे पिंपळ, याची पूजा करण्याची प्रथा आहे. यामागील एक कथा आहे. एकदा भगवान विष्णूने धनंजय नावाचा एक विष्णू भक्त होता, त्याची परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि त्यानुसार त्याने धनंजयाला दरिद्री केलं. गरिबीमुळे त्याच्या साऱ्या नातलगांची त्याची साथ सुटली. तो एकाकी पडला, असाच राहू लागला. थंडीचे दिवस होते. थंडीपासून संरक्षण व्हावे ह्या हेतूने धनंजय आजूबाजूची लाकडे तोडण्यासाठी गेला. लाकडे तोडता तोडता त्याच्या कुऱ्हाडीच्या खाली पिंपळाची फांदी आली. पिंपळाचं झाड आलं, त्याची फांदी त्याने तोडली. फांदी तोडताच तिथे विष्णू प्रगट झाले आणि त्यांनी धनंजयाला, तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे घाव पिंपळावर घातलेस, त्या घावाने मी रक्तबंबाळ झालो आणि मला जखमा झाल्यात. ते ऐकल्यावर धनंजयाला खूप दुःख झाले आणि त्याच कुऱ्हाडीने त्याला स्वतःची मान तोडून घ्यावी वाटली. खूप पश्चाताप झाला. त्याची ही भक्ती पाहून विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी धनंजयाला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. याप्रमाणे धनंजय भक्तिभावाने पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट झाले आणि त्याला विपुल धनधान्य मिळाले आणि तो श्रीमंत झाला. प्रत्यक्ष भगवंतांनीच गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षाणाम म्हणजे वृक्षामध्ये जो अश्वत्थ तो मी होय असं म्हटलंय. अगदी पिंपळाच्या झाडाखाली असलेला मारुती जरी नसेल तरी अशा मारुतीला, आपल्या नेहमीच्या मारुतीला आपण दर शनिवारी गेलं पाहिजे आणि रुईची माळ, तेल आणि शेंदूर नेला पाहिजे आणि प्रदक्षिणा घालून हनुमान चालिसा आणि भीमरूपी नक्की म्हणावं. श्रावण महिन्यातल्या श शनिवारला खूप महत्त्व आहे. अशा शनिवारची कहाणी, संपत शनिवारची कहाणी मी सांगते. आजकाल कहाणी वाचणं होत नाही, त्यामुळे ऐ जर आपण मोबाईलवर लावली की ती सहज आपल्या ऐकण्यात येते. काम करता करतासुद्धा कहाणी आपल्याला ऐकायला मिळतात. तेव्हा चला तर मग कहाणी संपत शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्यात तो लवकर उठे, सकाळीच जेवे, लेकी सुनांना घेऊन शेतावर जाई.
धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्यनेमाप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून आण, त्याच्या भाकरी कर, केनी कुरडेची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली आणि अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढेच तिने दळले, त्याची लहान भाकरी केली, केनी कुरडीची भाजी केली, तेरड्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ट्याच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, चार तेलाचे थेंब आणले, त्याच्या अंगाला लावले, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली. त्याचा आत्मा थंड झाला. तसा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली आणि त्यांना खूप आनंद झाला की आपल्या तर घरात काहीच नव्हते, मग हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवांनी मागच्यासारखं कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखं मला न्हाऊ घाल माखू घाल म्हणू लागले. सून घरी होती, ती त्याच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काहीच नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. सून मजजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझजवळ असलेलं सुद्धा तुझं नाहीसं होईल. असा शाप त्यांनी दिला आणि आपण अंतर्धान पावले. ही सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले, तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग आला. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेलं. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळानं सासू सासरा घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले, तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली आणि सगळ्यांनाच उपास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं था धा परत धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून गेला. इकडे शनिदेवानं काय केलं? परत गलित कुष्ठाचं रूप धरलं आणि यांच्या घरी आले. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. घरातलं थोडंसं तेल जे होतं त्यातलंच तेल त्याला लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करीन.
आपलं उष्टं वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावले. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर आली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली आज तू काय केलंयस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी झाली. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कोरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना खूप आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं, इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला आणि सासऱ्यांना खूप आनंद झाला. इतक्यात काय चमत चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीमध्ये हिरे मोते दृष्टीस पडले. सुनेला दाखवले. ह्याच पत्रावळी पत्रावळीवर तो कुष्टी जेवला होता म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला आशीर्वाद दिलाय, दर्शन दिलंय. पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा हा माणूस आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काहीच दिलं नाही, त्याचा राग केला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं. आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यातले जे दाणे होते, जे धान्य होतं ते नाहीसं झालं. म्हणून दोन शनिवार आपणाला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला आणि नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. मारुतीच्या मंदिरात जावे आणि चार शनिवारीपैकी एका शनिवारी नारळ फोडावा. तेव्हा ही कहाणी तुम्हाला कशी वाटली, हे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.